अकरा पस्तीसला बरोबर तुतारी एक्सप्रेस आलेली आहे दादरला. ए कोणता डबा आहे? S to. A S to आहे बाब्या.
कोणता आहे कोणता?
ए एस टू. ओके, आमचा एस थ्री आहे. आमचा डबा कडवलीला आता थांबली होती, मस्त ना झोपलो होतो, चांगली झोप लागली. आणि
आणि घेणं म्हणजे आता नंबर पण आहेत तसं वाढलेच ना. तसं पाणी.
पाणी येतो की नाही सरकारी?
हा,
सरकारी पाणी येतो की नाही?
पाणी वरण येत असं तर सोडणार.
अच्छा, नाही मारती असं हात लाव.
छोटा बाबू कुठे?
इथे इथे इथे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे गावी. चिकू आहे, हाय कर चिकू.
हाय.
चिकू आणि मी दोघं जण चाललेलो आहे. चिकूला आता सुट्टी पडले, मे महिन्याची सुट्टी, उन्हाळी सुट्टी पडले. तर आम्ही आज चाललेलो आहे गावी फायनली रात्रीच्या गाडीला. आणि तुतारीची ह्या टायमिंगला तिकीट आहे. प्रत्येक टायमिंगला प्रवास आहे ना जनरल डब्यातून होत असतो, पण आज जनरल तिकीट कन्फर्म झालेली आहे.
जनरलला गर्दी असेल.
तर आजचा प्रवास तर सुखरूप होणारच आहे. चला तुम्ही पण सोबत राहा, गावी जाऊया. आज गावाला जायची जी एक्साइटमेंट लेवल आहे ना, म्हणजे काय फिलिंगच वेगळी असते. दादरला आलेला आहे, कोकण कन्या येईल आता. झाला टायमिंग झाला आहे, हे बघा सव्वा अकरा झालेत, अजून तुतारीला टाइम आहे. आमचा कोच आहे ना या साईडला आहे, एस थ्रीमध्ये आहे. काय आहे, चिकू मस्ती करतोय. तर आज आपल्यासोबत आहेत वैभव, बाबे आहे तिकडे. बाबे लय लेट झाला रे गावाला जायला, दादा आधीच गेला. इकडे पवन आहे.
पहिल्याच वर्षी जातोय गावाला.
काय बोलतो?
दादा असं लागलाय मला दहा दिवस.
आता वाडीत लग्न भरपूर बरीच आहेत लग्न. इकडे राख्या पण आलाय, अजून विक्की ॲड होणार आहे, तर टाईम आहे अजून. आपल्या गाडीला पण थोडा टाईम आहे, बारा वाजता गाडी येईल, अजून टाईम आहे. म्हणजे बारा पाचला इथून सुटेल गाडी, तरी पावणे बारापर्यंत येईल इथे, आपल्या या प्लॅटफॉर्मला येईल इथे अकरा नंबरला. आता एवढे इथे गर्दी होते ना, सगळी कोकण कन्याला गेली. हे बघा आता भेटेल त्या डब्यामध्ये घुसतायत सगळे रिझर्वेशनमध्ये. हा ए सी डबा आला इथे, बी थ्री आहे, बी थ्री. हे बघा जनरलला गर्दी बघा कसली आहे, खचाखच भरून गेलेत. कोकण कन्या गेली. अकरा पस्तीसला बरोबर तुतारी एक्सप्रेस आलेली आहे दादरला. ए कोणता डबा आहे? S to. A S to आहे बाब्या.
कोणता आहे कोणता?
ए एस टू. ओके, आमचा एस थ्री आहे. आमचा डबा तिकडे एस थ्री आहे, एस थ्री.
तो राखेला फोन कर आधी.
हा हा चल संगमेश्वरला भेटू.
हा ना, एसी आला की सांग.
डबा खोललाय नाही अजून. चला आपल्याला कोच त्या साईडला आहे.
एस थ्रीमध्ये एकोणतीस सतरा सतरा बत्तीस. S three S three S three हा
किती आहे? अभी नहीं बोल रहा.
तीस एकोणतीस अठरा बत्तीस तेवीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. हा बघा एस थ्री कोच हा बरोबर इथे ह्या ब्रिजच्या इथे झालाय खालती एस थ्री. आणि आमच्या सीट आहेत एक अप्पर एक मिडल आहे आणि लोअर अठ्ठावीस आहे. हे बघा इकडे नंबर आहेत तीस आणि एकोणतीस. हा वरती बस. नाही नाही खालती नको, वरतीच बस आता. चला अजून पंधरा मिनटं आहेत गाडी सुटायला इथून. बरोबर बारा पाचला सुटेल. आज कशी गाडी आहे ना जरा टायमिंगवरती आली आज, नाहीतर गाडी थोडी आहे ना लेट होते. पण जो प्रवास आहे ना जनरलचा प्रवास रिझर्वेशनमध्ये तो घेता येतो, म्हणजे जो आनंद असतो ना तो जनरलमध्येच येतो त्या गर्दीमध्ये. पण रिझर्वेशनमध्ये एवढा काय वाटत नाही. येऊन बसलोय, प्रवास सुखरूप होईल, मस्त झोपून जाऊ. दोन सीट आहेत आमच्याकडे. चला. आणि चिकूला जोडीला दोघं जण भेटलेत. हे हाय करा हाय करा. चला बरोबर टायमिंगवरती गाडी सुटले दादरवरून. बारा पाचला बरोबर गाडी सुटले. हे बघा. चला प्रवासाला सुरुवात. हे बघा फायनली ठाण्याला आली आहे गाडी. चला ठाण्यावरून गाडी सुटली आहे डायरेक्ट पनवेल. आता लाईटी चालू आहेत, नंतर काय लाईटी वगैरे सगळे बंद होते. आजचा प्रवास झोपा काढून होणार आहे. सीट आहे, चिकू आणि मी इथे झोपणार आहे. राख्या या साईडला बसल्यावरती आणि विक्की पूर्ण इकडे वरती. सकाळचे सहा वाजलेत आणि कडवई क्रॉस केलंय. कडवईला आता थांबली होती, मस्त ना झोपलो होतो, चांगली झोप लागली आणि आता उठलोय. तर बॅगा वगैरे घेतलेल्या आहेत जवळ, आता उतरायचं आहे आपल्याला संगमेश्वरला. चला ते पाच पन्नासचा टायमिंग आहे संगमेश्वरचा, तर थोडी दहा पंधरा मिनिटं लेट आहे. जाऊया. गावचं वातावरण बघा सकाळचा, जबरदस्त.
चला बरोबर संगमेश्वरला उतरलेलं आहे आपण सहा वाजता, सहा दहा झालेत. चला गाडी दोन नंबरला आली. आज संगमेश्वरच्या बाहेरच्या ना ह्या लाईटी बंद आहेत. हे बघा, welcome to Sangameshwar. इकडे तिकीट काउंटर आहे या साईडला, आणि इकडे चिल्लर पार्टी इकडे बसलेली आहे. हे चला, हे बॅगा घ्या, रिक्षा भेटली. चला संगमेश्वरला इथून ऑटो पकडून आपल्याला जायचं आहे.
ही पिशवी
संगमेश्वरचा बाहेरचा लुक बघा,
लय मोठी गाडी आहे.
जबरदस्त. चला आपण तरी आहे ना पाऊण तासात पोचू आपल्या घरी. आपला गोवा हायवे सगळे उतरून आहेत ना, हे बघा इथे येतात खालती बस वगैरे पकडायला. हे बघा बाहेर गर्दी झाली आहे बससाठी.
बारा किलोमीटर गोवा हायवे. पप्पा, गोवा हायवेला जायला बारा किलोमीटर आहे.
हां बारा किलोमीटर.
हा.
हा बघा गोवा हायवे संगमेश्वर डेपोकडे जातो हा. आणि ह्या साईडने इकडे डिंगणी, आपलं गणपतीपुळ्याला शॉर्टकट झालाय ह्या साईडने. शुभ सकाळ सगळ्यांना. डायरेक्ट घरातून. हे बघा कोरा चहा घेतलाय. या कोरा चहा प्यायला गावच्या लोकांचा एनर्जी कब्बर घेतलाय. आणि घराजवळचं वातावरण परत बघताय. हे बघा, इथे रिक्षा लागली आहे. चला या चहा प्यायला.
पाणी इथं पण नाही गेलं, पाणी पाणी गेलं म्हणजे आता नंबर पण आहेत तसं वाढलेच ना तसं पाणी.
पाणी येतो की नाही सरकारी?
हा
सरकारी पाणी येतो की नाही?
पाणी वरनं येत असं तर सोडणार
अच्छा, आलं नाही का तिकडून?
नाही.
हे बघ इथे सरकारी पाणी येतो इथे आहे, इथे नळ लागलाय. आता टोट्या लावलेल्या आहेत त्याला. काल आला होता?
चालेल ना.
हां, आमचं वाडीचं आहे ते पाणी येतो. दर दिवशी येतो ना ते?
वाडीचं हा गेलं नाही तर येतं त्या दिवशी.
हां,
ते वर काम चालू आहे ना निवळेकरांचा.
दर दिवशी येतं. आता पण आलंय पाणी. बाकी आता बोर वगैरे मारलेली आहे तिकडे, बोरला पण पाणी लागलं आहे. आता जरा पाण्याची जरा टंचाई जरा कमी होईल, म्हणजे मेमध्ये खास करून पाणी जरा कमी असतो. बाकी जरा उलटीसारखं होत होतं रिक्षानं आला तो.
तुम्हाला मग व्हायचं पडलं ना.
हवाने
हा
हां, हवेने झालं. मग जा जरा झोप जा.
बस पडलं ना, झोपला ना बेबी रोपडे ना बाय आली का रिक्षात ना वकून.
वकून आली <laughs> रिक्षा लागली.
होय.
जा झोप जा जरा, आराम कर.
बाबा झोपला झोपल्या खाटावर.
बघा असंच आहे, गावाला आलं ना जरी गाडीमध्ये झोपायला भेटू दे, उभ्याने जरी आलं ना तरी इकडे आल्यानंतर ना झोप वगैरे काहीच लागत नाही. मग ते रात्रीच झोपायचं डायरेक्ट.
गेली पुढे तिथून इथे इकडे.
कुठे कुठे?
गाय बघायला आलो.
हां अम्मा बघायला. चल वाड्यात जा. बेबी येते,
ये ना तुला चला ना.
चल आतमध्ये चल वाड्यात. केळ पसवली.
हा फसवली मग फसवली कधी तुला कधी माहिती?
हां बघ हाय ती बघ.
आपलं वासरू बघ एवढं आता
उघडतो एक कवाडी उघड, कवाडी उघड.
बाबा नको मला मारला आपलं वासरू बघ ना केवढं मोठं झालं.
नाही मारीत नाही. बेबी पण आली काल. हे काल आलात ना तुम्ही? कधी संध्याकाळी पोचलात?
आपलं वासरू बघ ना केवढं मोठं झाला.
दुपारी.
बघ बघ ना केवढं मोठं.
अरे सकाळच्या गाडीला बसलेली.
तुम्ही पण या, तुम्ही पण या.
हे बघ इकडे गाय पाडा.
लात मार तुला. हा आपला गाय आहे,
हा हा ये मारत नाही बघ या.
मारू नको मला. हा छोटा बाबू कुठे?
नाही मारत ये, असं हात लाव. इथे इथे इथे
हे आमची कू
इथे इथे असं हात लाव. ती मारते काय?
ही मारते.
हा
ही तर शेताने करते.
आणि इकडे दोन बैल आहेत.
बघते बघ कसं तुला.
हम्म कसा बघतो?
बघ मला हात लावायचं.
हा ये इथं असं असं लाव, असं असं.
आ, छोटा बाबू ही आपली गाय आहे.
शिंगाला हात नाही लावायचं, मारतात मध्ये.
अरे खा नको मग बघ एवढं खाते.
ते एवढंसं नाही खात. हां त्याला पाहिजे मोठा पेंडा घालायचा.
घालू घालू काय?
हां आता नको, आता ते जरा साफ करायचे ना, हे सगळं साफसफाई करायची, त्यांना बाहेर काढायची जरा. हे बघा तिकडे तिकडे त्या साईडला एक पाडा आहे, बैल आहे त्या साईडला, इकडे एक, चार गुरं आहे.
हा था पप्पा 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 त्या बैलाचं शेंग बघ ना केवढं मोठं.
बोल ना. ए मारतात ते दोघं पण,
ते हे दोघ
ते पाडे मारतात.
पाडे मारतात. चल ये बाहेर ये.
तू खाते, हिला काय नाही दे, हीच फक्त खाते.
हम्म? पुढे घालायचा थोडा.
पुढे
हां तर चिकू वाड्यात आलाय बैलांना पेंडा घालायला. असा हां
मग कसा घालायचा पेंडा?
इथला नाही घालत, हे वरचा घालतात,
हम्म
वरचा घालतात. सकाळ सकाळी बघा मस्त कोंबड्या आरवतायत. कुठं चालली? कुठं चाललीस? कुठं फिरते? दुकानात गेली होतीस? हां चला, हे आमच्या नवनाथचं घर इकडे खालती. हे बघा जुनं घर आहे.
ए नवनाथ, हे चंदन आला का? विकास चल. हे काकू, काकू काय करतेस गे?
काय करते होतास कुठे?
एकदम तयार पण झालीस, तयार झालीस एकदम.
होतास कुठे? तयार झालीस तिथे.
हा
तयार ती काय मागं राहायचं मुलगी आहे का?
काय बरी आहेस?
कुठं बरं हो वा चला पुढं वा.
हा <laughs> पुढं आम्ही येतो.
पोट मध्ये येताव जाताव सगळं हाक मारताव पोट भरतं बस.
पोट भरतं.
मग रिकामं नाही राहत पोट.
<laughs> इथंच बसले. आंबे बिंबे लागलेत की नाही?
काय नाही यंदा.
हा फणस पण नाही.
हे फणस बघितलंस ना? आणि आंबो हे बघ आमच्या
एक भाजीला काढूया.
तर साडी का बरं म्हणजे काढा
हां काय येईल अर्धा अर्धा तू करू भाजी. हां
कधीला
कधीला आता बघू एक दोन दिवसात.
सगळी आली ना, माझा फोटो काढला काय पोट ना
हे सगळे आलेले. मग फोटो काढला तुझा. <laughs> जरा मस्त आंघोळ विंघोळ झाले आणि जरा आलो काकूला भेटायला.
फोटोचा मतलब बस. माझ्या साहेबांना पण सांगतो
हा इथलं वातावरण लय भारी आहे बघा.
हसतील आधी मला
असे डायरेक्ट आता किरण डायरेक्ट यांच्या आता असे दरवाजे येतात डायरेक्ट.
बघ हसतील.
आणि इथे डायरेक्ट ऊन, सकाळचं कोवळं ऊन घेत असते इथे बसून. चला वाडीतलं वातावरण एकदम शांत वातावरण. आता सुट्टी पडली ना, बरेच जण आता गावाला आलेत. आता जरा लग्न पण आहेत आणि कार्यक्रम पण आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ येईल कार्यक्रम वगैरे, कार्यक्रम असेल. वाडीत पूजा पण आहे आमच्याकडे आणि लग्न बरीच आहेत यावर्षी. एक एक मे ते दहा मेपर्यंत आहेत ना एवढी लग्न आहेत. सगळ्यांना मुहूर्त भेटले की काय की सगळ्यांना मुहूर्त ह्याच टायमिंगला भेटले. म्हणजे आमच्याच गावात नाही, दुसऱ्या पण गावामध्ये सगळीकडे तसंच आहे.
तुझ्याकडे तसं
बरीच लग्न आहेत, दर दिवशी लग्न बोललात तरी चालेल. <laughs> हे आंबे कुठचे की आणलेस?
तर हे पाहू वांद्राने पाहिजे ते
पिकलीला की
उडवत आहे दुसरी आमच्या
हे फोडात घालाय चांगले आहेत. कुठची लागले?
आई या फणसाची तिकडे बाजूला मोठ्या हा
काढायला पाहिजेत नंतर चार.
काय नाही झाले तर बघ.
काहीच नाही.
अरे पाच
आमचा फणस पण लागला या टायमिंगला.
रात्रीचं येऊन पाडतात.
कधी रात्रीचे पडतात. अरे पेर पडलाय नुसता.
मग रोज
हा बघा यांच्या खोपटीत. हे बघा, हे ते आंबे बघा किती आहेत. <laughs> खायला भेटतात की नाही काय माहिती आंबे.
आता कसले काय भेटतात पाडले ना.
हम्म? पडल्यावरती काय, पण हे आम- अं, फोडात घालायला चांगलं आहे ना गे.
हम्म हम्म.
हा सुकटात बिकटात.
चांगला आहे.
हं, उद्या वार आहे ना, उद्या नाही का दादा?
उद्या नाही,
का पूजा झाली की नाही?
आज वार आहे. आज सगळी आहे ना,
होय सकाळी आलो. होय
सगळी आली ना
सगळी बायको नाही आले, पोरग्याला घेऊन आलोय.
पोरगा. हम्म.
काय सकाळ सकाळी काहीतरी खायचं, ते पानबिन काय खातेस? हा
काय खायचं चहा पियाला मग तू घेतोस काय बोल.
चहा प्यायलीस?
रणजित एकटाच राहिला.
एकटाच, बाकी सगळी आली. <laughs> आता मे मध्ये आहे ना, कशी वाडी भरलेली असते आणि जरा मजा येते गावाला. सगळी पोरं येतात ना, तर ते पहिले दिवस होते ना ते परत रिटर्न येतात. म्हणजे सगळी कशी अगोदर सगळी गावालाच होती पोरं बिरं, त्यामुळे कसं खेळायला जा, कुठे पोहायला जा, खेकड्यांना जा, मासे पकडायला जा, मजाच वेगळी होती. तर आलो आहे आता गावाला. थोडे दिवस आता गावच्या व्हिडिओ येतील आणि थोडं लेट येतील कारण नेटवर्क इश्यू आहे. तशी भावान गाडी आणली, बघूया इकडे जवळपास जाऊन आहे ना नेटवर्क पकडून तेवढं आपल्याला व्हिडिओ अपलोड करायला लागेल. आता इथे जवळपास नेट वगैरे भेटत नाही, आता सगळे मुंबईकर येतात ना त्यामुळे. तर चला, हा प्रवासाचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुतारी एक्सप्रेसने प्रवास केला, आपली काही रिझर्वेशन होती त्यामुळे, पण जनरलची जी मजा आहे ना ती रिझर्वेशनमध्ये नाही येत. मी आता बऱ्याच वेळा जनरलने येतो, तर त्या गर्दीत चढणं, लाईनीत उभं राहणं वेगळीच मजा येते. तर चला, आलेलो आहे गावाला फायनली. बरेच जण इथं वाट बघत असतात आपल्या व्हिडिओची की गावच्या व्हिडिओ कधी येत आहेत. आता येतील सगळ्या गावच्या व्हिडिओ. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आता कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.